नमस्कार, आपण पाहत आहात S M R news. वर्धेतील देवळी तालुक्यातील विजयगोपाल जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक कमतरतेमुळे पालकांनी जोरदार निषेध व्यक्त केला आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वारावर कुलूप ठोकून ठिय्या आंदोलन केले आहे. या शाळेत सुमारे एकशे तीस विद्यार्थी असून पाच शिक्षक कार्यरत होते. अचानक चार शिक्षकांची ऑनलाईन पद्धतीने बदली करण्यात आल्याने फक्त एक शिक्षक उरला. यामुळे विद्यार्थ्यांवर शिक्षणाचा मोठा ताण पडला असून पालक संतप्त झाले आहेत. पालकांनी कायमस्वरूपी शिक्षक ताबडतोब दिले नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नाही असा ठाम इशारा दिला आहे. शाळा प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करून त्यांनी शिक्षण विभागाच्या दुर्लक्षित धोरणाचा निषेध नोंदवला. विद्यार्थ्यांच्या भविष्याची काळजी घेण्यासाठी पालकांचा हा पवित्रा ठोस आहे आणि त्यांनी शिक्षक कायमस्वरूपी नेमण्याची मागणी केली आहे. शिक्षक कमतरता आणि बदललेली धोरणे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर वाईट परिणाम करीत आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे.
एकशे तीसची पटसंख्या असलेली विजयगोपाल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चालू शैक्षणिक वर्षामध्ये पाच पैकी चार शिक्षकांची बदली झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक वर्ग संतप्त झालेला आहे आणि यामुळेच आज शाळेला कुलूप लावून सर्व विद्यार्थी, पालकवर्ग आणि गावकरी शाळेच्या बाहेर बसलेले आहे. अत्यंत विदारक अशी स्थिती आहे. म्हणजे या भागातील शेतकरी शेतमजुरांचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असतात. एकीकडे एकीकडे त्या विद्यार्थ्यांचे वडील असलेले शेतकऱ्यांची सुद्धा परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आणि यामध्येच विद्यार्थ्यांचं शिक्षकांअभावी नुकसान होत असल्यामुळे सगळे गावकरी या ठिकाणी आक्रमक झालेले आहे. जोपर्यंत या शाळेला पूर्ण पाचही शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार या ठिकाणी सगळ्या पालकवर्गांनी आणि इथल्या शाळा व्यवस्थापन समितीने निर्धार केलेला आहे.
आपण पाहत आहात S M R news.